तर ध्यान पहिलं लक्षात घ्यायचं क्रिस्टल्स. आता तुम्हाला डोक्यात काही घेतलंय, नाव दिलंय, काय झालंय ते विसरून जायचं. मी हे घेताना कसं केलं, या सगळ्या घेत होत्या, मी अट्रॅक्शन पण बघू शकत नव्हते कारण कमी पडत होते. मी म्हटलं एक इंटेन्शन टाकलं, माझ्यासाठी योग्य असेल तर मला क्रिस्टल यातनं येईल, जो माझ्यासाठी योग्य असेल तोच मला मिळेल. यांचं चाललं होतं, मी बसले शांत, कारण मी घेऊन काय करू, आधीच आधी तुम्हाला दिलं पाहिजे ना. मी मी घेतलं तर तुम्हाला मिळणार आहे का हो? नाही मिळणार. मग ह्यांना घेऊन दिलं मी आणि मी इंटेन्शन टाकलं माझ्यासाठी जो योग्य आहे तोच मला येईल. आणि हाच राहिला, हाच ड्रेस होता. आजही बघा हाच ड्रेस आहे. आणि हा ड्रेस घातल्यावर लक्षात आलं, काल रात्री काढून ठेवलं होतं, मग घातलं. घालायची इच्छा नव्हती पण म्हटलं जाऊ दे, ड्रेस आणि ह्याचं काही नातं आहे बघू, घातलं. हृदयचक्र आहे, मग हे घेतलं. मग घेताना इंटेन्शन होतं माझ्यासाठी योग्य असेल ती ये. मग अमृता मॅडमनं विचारलं शेवटी, काय हो हे दिसतंय ठीक आहे, हिरवं हृदय, पिंक आहे हृदय. त्यांनी मला ते काही सांगितलं हृदय किंवा काही सांगितलं असेल अजून. मग मी बघितलं सहज नंतर इंटरनेटवर, सगळं काही माझ्यासाठी आलं. पहिलं आलं वृश्चिक राशी, मी बघितली होती का? वृश्चिक राशीलाच आलं. दुसरं आलं ज्यांना ज्ञान द्यायचंय, ज्यांची इंट्युशन खूप करायची आहे, अजून काही आहे सगळं आहे ते व्हिडिओ आहे ते चालू. मग का आलं असं? इंटेन्शन खूप महत्त्वाचं आहे. जसं आपण म्हणतो एनर्जी is everything, तसं इंटेन्शन is everything. त्यामुळे काय मनात ठेवले काढून टाकायचं, मी जे ध्यानात देईल तेच करायचं, काही बघायचं नाही याला. फक्त माझ्यासाठी जो क्रिस्टल योग्य आहे तोच माझ्याकडे येईल, हा एक ध्यानातनं करायचं. हे कळलं? त्यामुळे ते न्यूट्रल मारा आधीचं सगळं, आणि मी जे इंटेन्शन देते तेवढंच बघा, म्हणजे योग्यच येईल. दुसरं, आता दिशांचं लक्षात ठेवायचं, नेहमी मी ध्यानातनं सांगते. ही जी आहे ईशान्य दिशा, ही जलतत्वाची आहे. जलतत्व म्हणजे स्वाधिष्ठान, हे लक्षात ठेवा आज. स्वाधिष्ठान चक्र पहिलं मुलाधारपासून सुरुवात करायची आहे, तर मुलाधार तिकडे नैऋत्यकडे, नैऋत्य, अहो सरांना बोलवा की मॅडम, नैऋत्य, बरं राहू दे तुम्ही नका जाऊ. नैऋत्य हां मुलाधार, मग इथून पृथ्वी तत्व येत आहे. पृथ्वी तत्व कुठून येत आहे हो? आपले डोंगर आहेत, जमिनी आहेत, सगळं आणतोय ना आपल्याला सुदर्शन पृथ्वी तत्व. ही दिशा आहे नैऋत्य. मग दुसरं तत्व स्वाधिष्ठान चक्र, जलचक्रच आहे की नाही जलाशय मागं? मग जलतत्व ईशान्य, म्हणून घरात आहे ना हा पिरॅमिड, पाणी सगळं ईशान्येला ठेवा. ईशान्य ही देवता, नदी जलाशय म्हणजे देवता.
नाड्या म्हणजे सुद्धा देवताच आहेत. नाड्या आपल्या शरीरातल्या त्या देवताच आहेत. मग ही देवता आहे जलाशय, तिकडं आलंय सगळं देवी तत्व. हा सुदर्शन खेचून घेतोय अग्नीमुळं, म्हणून आपलं स्वाधिष्ठान बॅलन्स होतंय, होणार आहे. कळलं? दुसरं. तिसरं काय? मणिपूर, अग्नी. तुम्ही मणिपुराला बसलाय मॅडम. मणिपूर म्हणजे अग्नितत्व. मग अग्नितत्व म्हणजे लाकूड आहे की नाही सगळं, सागवानी लाकूड, अग्नितत्व. सूर्य तर आहेच हो, पण लाकूड पण अग्नी आपण हे देतो ना. मग हे सगळं मिळतंय, हे खेचून आणतोय. हा हा कुठला कोपरा आहे? आग्नेय. सगळं मणिपूर बॅलन्स करणार आहे. हे झालं तिसरं तत्व. चौथं हृदय, हृदय वायू तत्व. तर बघा तो वायू कोपरा, तो सगळं आपल्याला आणून देतोय. डोंगर आहेत, झाडं आहेत, वारा आहे, वायू आहे. अरे वा, वायुतत्व आणतोय. हृदयचक्र बॅलन्स. ओव्हर असलं तरी बॅलन्स करायचंय आपल्याला, अंडर असलं तरी बॅलन्स करायचं, हे एकदा लक्षात असू दे. नाही तर मग वायुतत्व जास्त आहे तिथेच बसा, अग्नितत्व जास्त आहे तिथेच बसा, असं नको. मग बसताना मी तुम्हाला सांगितलं होतं रांगांच्या पुढं पाठ करून बसा. ठीक आहे, पुढच्या वेळेला कधी आलात बसा तिथे. हे त्यासाठी केले बघा. मला तो आमचा पिरॅमिडवाला म्हटला होता, पिरॅमिडवाला म्हटला तर छे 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 मी नाही असलं करत, हे काय ओबड धोबड दिसे, जा रे तू.
मॅडम, पृथ्वी तत्वाचा रंग रेड असतो, म्हणजे मुलाधार चक्राचा.
लाल आहे.